अ, मित्रांनो, Social Advisor मध्ये पुन्हा एकदा आशिष हाडके आपलं स्वागत करतोय. आणि आत्ता आपण महाराष्ट्राचा भूगोल किंवा भौगोलिक परिस्थिती जी महाराष्ट्राची लक्षात घेताना महाराष्ट्रातील नद्या, उद्याने, अभयारण्य म्हणजे जंगल आणि नद्या यांचं सुद्धा महत्त्व लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, सह्याद्री पर्वत हा महाराष्ट्रातील नद्यांचा प्रमुख जलविभाजक आहे आणि सह्याद्री पर्वतामुळे महाराष्ट्रात पठारावरील नद्या म्हणजे पूर्ववाहिनी आणि कोकणातील नद्या अशा दोन प्रकारच्या नद्यांचे प्रकार निर्माण झालेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला म्हणजे पूर्ववाहिनी नद्या. आता हा पठारी भागातल्या ज्या नद्या आहेत त्या वाहत जाऊन बंगालच्या उपसागराला मिळतात, म्हणून त्याला पूर्ववाहिनी नद्या म्हटलं जातं. आणि त्याबरोबरच महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशातील जसं आता महादेवाचे डोंगर, बालाघाटचे डोंगर, आणि अजिंठ्याचे डोंगर या भागात लहान मोठ्या बऱ्याच नद्या उगम पावतात आणि पठारावरील नर्मदा व तापी या नद्या वगळता, यांना सोडून म्हणजे इतर नद्या ह्या सर्व पूर्ववाहिनी आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता पश्चिम वाहिनी नद्यांमध्ये आपण त्यांना का बरं पश्चिम वाहिनी म्हणतो, कारण त्यांचा उगम कुठल्याही प्रभागामध्ये डोंगरांच्या माध्यमातून जरी होत असला पण वाहत जाऊन त्या अरबी समुद्राला मिळतात जो पश्चिमेकडे. म्हणजे आपल्याला लक्षात ठेवायला बरं पडेल की पूर्ववाहिनी नद्या बंगालच्या उपसागराला मिळतात आणि पश्चिमी वाहिनी नद्या या अरबी समुद्राला मिळतात. त्यामुळे तीव्र उतार आणि मोठ्या प्रमाणात पाऊस यामध्ये कोकणातील नद्या यांचा सर्वात जास्त समावेश होतो आणि या नद्या कमी लांबीच्या आणि वेगाने वाहत असल्यामुळे या नद्यांना पाणी नसते आणि त्या अरबी समुद्राला जाऊन मिळतात. म्हणजे या दोन भागांमध्ये आपण त्याला डिवाइड करू. आता नेमक्या कोणत्या कोणत्या नद्या आहेत ते पण आपण इथे अभ्यासाच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करू. माहिती असणं गरजेचं आहे की पहिला जो भाग आहे पूर्ववाहिनी नद्या म्हणजे पठारावरील प्रमुख नद्या, त्यांची लांबी काय आहे, ते कुठून वाहतात, नदीचं खोरं, उपनदी आणि उगमस्थान असं आपण त्याला डिवाइड केलं आहे समजून घेण्याच्या उद्देशाने. नदीचं खोरं जर बघितलं एक नंबरवर जर गोदावरी नदी, त्याच्या उपनद्या प्रवरा, पूर्णा, मांजरा, पैनगंगा, वर्धा, वैनगंगा, प्राणहिता, इंद्रावती या त्याच्या उपनद्या आहे. आणि उगमस्थान त्याचं त्र्यंबकेश्वर, हरिश्चंद्र डोंगर, अजिंठ्याचे डोंगर, पाटोडा डोंगर, अजिंठ्याचा डोंगर किंवा सतपुडा पर्वत, मैकल पर्वत रांगा, वर्धा व वैनगंगेचा संगम, त्याप्रमाणे मध्य प्रदेश इंद्रावतीसाठी जर विचार केला तर असा हा सर्व भाग आपल्याला गोदावरीच्या नदीच्या बाबतीत बघायला मिळतो. आता ही जी नदी आहे गोदावरी नदीने राज्याचा जवळपास अठ्ठेचाळीस टक्के भाग क्षेत्र व्यापलेला आहे आणि ही नदी नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद, बीड, परभणी, नांदेड या जिल्ह्यात वाहत जाऊन तेलंगणा आणि आंध्र प्रदेश राज्याच्या माध्यमातून बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. म्हणजे पूर्ववाहिनी नद्यांचं जे वैशिष्ट्य आहे ते बंगालच्या उपसागराकडे, पूर्वेकडे, पूर्व दिशा ईस्ट. दुसरी महत्त्वाची नदीचं जे खोरं आहे ते आहे कृष्णा आणि याच्यामध्ये उपनद्या आहेत भीमा, कोयना, पंचगंगा, घटप्रभा, मलप्रभा. आणि ही जे आहे याचं उगमस्थान हे महाबळेश्वर, भीमाशंकर आणि कोयनाच्या माध्यमातून सुद्धा महाबळेश्वर. तुम्ही लांबी लक्षात घेऊन घ्या, इथे दिलेली आहे. त्या लांबीच्या हिशोबाने आपल्याला प्रश्न एखाद्या वेळेस कदाचित येऊ शकतो. आता कृष्णा खोऱ्यामधल्या ज्या उपनद्या आहेत त्यांचं वैशिष्ट्य आहे की कृष्णा नदीने राज्याचे जवळपास सव्वीस पॉईंट तीन टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे आणि त्यामुळे हे एक पठारावरील प्रमुख नद्यांचं दुसरं कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातूनचं वैशिष्ट्य. जसं पहिले आपण गोदावरी बघितली, कृष्णा आणि पंचगंगा ही जी नदी आहे तो पाच नद्यांचा संघ संगम असल्यामुळे तिला पंचगंगा हे नाव देण्यात आले. तिसरं महत्त्वाचं नदीचं खोरं म्हणजे भीमा नदी आणि याच्यामध्ये जर आपल्या उपनद्या आपण बघितल्या तर वेळ नदी सह्याद्री पर्वतावर, इंद्रायणी लोणावळा, घोड नदी सह्याद्री पर्वत पुन्हा, मुळा नदी बोरघाट, भामा नदी भीमाशंकर, मुठा नदी सह्याद्री पर्वतातून निघते, नीरा नदी बोर येथे ही आहे. जर भीमा नदीचा विचार केला तर पंढरपूर जवळ ही नदी चंद्रभागा नावाने ओळखली जाते. चंद्रभागेच्या तीरी उभा विटेवरी आपल्याला आठवत असेल. त्यामुळे चंद्रभागा ही या भीमा ही चंद्रभागा नावाने ओळखली जाते आणि ही पुढे जाऊन कर्नाटक राज्यात कृष्णा नदीला ही नदी मिळते, हे गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला. आता पश्चिमी वाहिनी नद्यांचा जर आपण विचार केला तर तापी, नर्मदा, वै वैतरणा आणि उल्हास असे चार नदीचे खोरे इथे आपल्याला आपण बघू शकतो. पूर्णा नदी आणि गिरणा नदी ही ह्या उपनद्या या चार नद्यांच्या माध्यमातून इथे आहेत. आता यांचं उगमस्थान जो आहे, जसं आता तापी नदी महादेवाचे डोंगर मध्य प्रदेश, गाविलगडचे डोंगर, सातमाळा डोंगर इथून तिचा आहे. नर्मदेचा अमरकंटक मध्य प्रदेश इथून आहे. वैतरणा नदीचा सह्याद्री पर्वतावरून आणि उल्हास नदीचा सुद्धा खोरं जे आहे ते पर्वत उगमस्थान सह्याद्री पर्वत आपण त्याला म्हणतो, तिथून त्याचं उगमस्थान आहे. पूर्ववाहिनी आणि पश्चिम वाहिनी नद्यांचा जेव्हा आपण अभ्यास करतो त्यावेळी या नद्यांवरील धरणांचा सुद्धा भौगोलिक परिस्थितीच्या अनुषंगाने विचार करणं गरजेचं आहे. आपण थोडक्यात फास्ट ट्रॅकमध्ये एक लक्षात घेण्याचा प्रयत्न करू की महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांवरील धरणे कोणते आहेत. प्रवरा नदी, धरणाचं नाव आहे भंडारदरा आणि जिल्हा अहमदनगर. वारणा धरणाचं नाव सुद्धा वारणा आहे, जिल्हा कोल्हापूर. वर्धा नदी, अप्पर वर्धा धरण, अमरावती जिल्हा. गिरणा नदी, गिरणा धरण, नाशिक जिल्हा. वैनगंगा, ही नदी पेंच धरण नागपूर. पैनगंगा, वैनगंगा आणि पैनगंगा वेगवेगळे आहे, लक्षात ठेवा. पैनगंगा नदी धरण आहे पैनगंगा आणि जिल्हा बुलढाणा. कोयना नदी कोयना धरण सातारा जिल्हा. गोदावरी नदी गंगापूर धरण नाशिक जिल्हा. गोदावरी नदी नांदूर मध्येश्वर धरण नाशिक जिल्हा. भीमा नदी उजनी धरण जिल्हा सोलापूर. भोगावती नदी राधानगरी धरण जिल्हा कोल्हापूर. बिंदुसरा नदी बिंदुसरा धरण जिल्हा बीड. नीरा नदी भाटघर धरण जिल्हा पुणे. गोदावरी नदी गंगापूर धरण नाशिक जिल्हा. गोदावरी नदी जायकवाडी धरण संभाजीनगर. गाढवी नदी इटियाडोह धरण आणि जिल्हा गोंदिया. वैतरणा नदी मोडकसागर धरण जिल्हा ठाणे. आणि last but not least Ambi नदी धरणाचं नाव पानशेत आणि जिल्हा पुणे. हे सुद्धा तेवढ्याच महत्त्वपूर्ण पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, आता आपण थोडंसं वळूया जंगल संपदा, वनसंपदा आणि अभयारण्य किंवा उद्यानांकडे. महाराष्ट्रातील मध्ये प्रसिद्ध केलेल्या वन सर्व सर्वेक्षणाचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये एकसष्ट हजार नऊशे एकोणचाळीस चौरस किलोमीटर नोंदीमध्ये राज्य शासनाने जे जाहीर केलेलं आहे त्याच्यामध्ये जमीन क्षेत्र वनाखाली आहे असं तिथे अहवालात नमूद केलेलं आहे. आणि एकूण महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्राच्या वीस पॉईंट तेरा टक्के हे वन खात्याचं वन क्षेत्र आपल्याला बघायला मिळतं. आणि वन खात्यानं जे आकडे प्रसिद्ध केले त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील जंगल संपत्तीबद्दल आपण काही महत्त्वाची माहिती जर आपण बघितली तर सर्वाधिक जंगल असलेले जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये गडचिरोली हा जिल्हा अग्रणी आहे आणि सर्वात कमी जिथे जंगल आहे ते मुंबई शहर आणि तसंच लातूर जिल्हासुद्धा जंगलांच्या प्रमाणात कमी आहे. जंगल जंगल तोड असणारे जिल्हे म्हणजे जे जंगलांचे प्र तोड मोठ्या प्रमाणात आढळून येते, तर मागच्या दोन ते तीन वर्षामध्ये जे सर्वे आपल्याकडे अहवाल प्राप्त झाले महाराष्ट्र शासनाच्या काही नियम हे आहेत त्याच्यामध्ये वनाचे प्रमाण कमी झालेल्या जिल्ह्यांमध्ये सिंधुदुर्ग हा जिल्हा एकतर आहे आणि त्यानंतर भंडारा गडचिरोली आणि रत्नागिरी जिल्ह्याचा सुद्धा नंबर लागतो जिथे वृक्षतोड किंवा जंगलतोड मोठ्या प्रमाणात झाल्याची आढळते. जंगलांची वाढ कोणत्या जिल्ह्यात झाली?
म्हणजे मागच्या दोन ते तीन वर्षाचा जर आपण आढावा घेतला आणि वन खात्याचा जो जी जो अहवाल आपल्याला मिळतो त्याच्यामध्ये, तर चंद्रपूर आणि बुलढाणा या दोन जिल्ह्यांमध्ये जिल्ह्यांच्या जंगलांचं आकारमान वाढलेलं आपल्याला आढळून येतं. महाराष्ट्र मित्रांनो वनस्पती आणि वनसंपदेमध्ये समृद्ध असं राज्य आहे आणि आपल्या राज्यातील प्राकृतिक व हवामान आणि भौगोलिक परिस्थितीमुळे महाराष्ट्रात अनेक प्रकारच्या वन्य प्राण्यांचा जैविक विकाससुद्धा झालेला असल्याचे आपल्याला आढळून येते. शासनाच्या अहवालानुसार राज्यात पंच्याऐंशी प्रकारचे सस्तन प्राणी आणि चारशे साठ जातीचे पक्षी याशिवाय अनेक प्रकारचे जमिनीवर सरपटणारे प्राणी, जलचर प्राणी व कीटक आढळतात. निसर्गाने आपल्याला एक सुंदर देणगी अशी दिलेली आहे की वन्यजीवांचे जतन करण्यासाठी आपण नेहमी तत्पर राहतो. असाच महाराष्ट्र राज्याचा भौगोलिक इतिहास आपल्याला बघायला मिळतो. आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्र शासनाने वन्य प्राण्यांच्या संरक्षणाच्या उद्देश उद्देशाने सहा राष्ट्रीय उद्यानं, बावीसपेक्षा अधिक वन्य प्राणी अभयारण्ये आणि बत्तीस वनोद्याने स्थापन केलेली आहेत. परत एकदा रिपीट करतो, सहा राष्ट्रीय उद्याने, बावीस अभयारण्ये आणि बत्तीस वनोद्याने. आपण जर बघितलं तर अभयारण्याचा जो भाग आहे तो कोणत्या कोणत्या प्राण्यांसाठी राखीव आणि कुठल्या जिल्ह्याच्या माध्यमातून तो आपल्याला मिळतो, तर अंबाबरवा अभयारण्य जे आहे ते बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. राधानगरी अभराय अभयारण्य गव्यांसाठी, गवा हा जो प्राणी आहे त्याच्यासाठी स्पेशली, आणि जिल्हा आहे कोल्हापूर. कर्नाळा पक्षी अभयारण्य आहे पक्ष्यांकरता स्पेशली रायगड येथे. सोबतच देऊळगाव गाव रेहकुरी काळविटांसाठी अहमदनगर जिल्ह्यामध्ये. माळढोक हा जो पक्षी आहे फार फेमस अभयारण्य म्हणून तिथे हे अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये हे माळढोक पक्षी मोठ्या प्रमाणात आढळतात. ते अभयारण्य आपण इथे अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये. टिपेश्वर अभयारण्य हरणांकरता ते यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे. कोयना अभयारण्य सातारा आणि रत्नागिरी, कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य अहमदनगर, नांदूर मध्येश्वर अभयारण्य नाशिक जिल्ह्यामध्ये, कारंजा सोहळ अभयारण्य स्पेशली काळवीट प्राण्यांसाठी राखीव अहमदनगर येथे. आणि इतर जे अभयारण्य आहे त्यांचा सुद्धा आपण थोडक्यात आढावा घेऊया की रायगड, पुणे, जळगाव, धुळे आणि इतर जिल्ह्यांमध्ये, जसं आता रायगडमध्ये फणसाड अभयारण्य, हे जे अभयारण्य आहे ते रायगड जिल्ह्यामध्ये प्राण्यांसाठी विविध प्रकारचे आपल्याला बघायला मिळतं. भीमाशंकर अभयारण्य, तसंच गवताळा अभयारण्य जळगाव, अनेर अभयारण्य धुळे, यावल अभयारण्य जळगाव, काटेपूर्णा अभयारण्य अकोला, पैनगंगा अभय अभयारण्य यवतमाळ, बोर अभयारण्य वर्धा जिल्ह्यामध्ये, नागझिरा अभयारण्य भंडारा, किनवट अभयारण्य नांदेड, तर हे अभय अंधारी अभयारण्य चंद्रपूर हे आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. आणि सोबतच ताडोबा सा अंधारीसारखे राष्ट्रीय उद्यानं, नवेगाव बांध आहे, पेंच राष्ट्रीय उद्यान आहे, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई आहे, त्यामुळे त्याचप्रमाणे चांदोली राष्ट्रीय उद्यान कोल्हापूर, सांगली, साताराच्या बा विभागामध्ये आपल्याला मिळतं. आता वाघांना जपणं, त्यांचं संवर्धन संरक्षण करणं यासाठी व्याघ्र प्रकल्पसुद्धा जसं मी म्हटलं तसं महाराष्ट्र शासनाने निर्माण केलेले आहे, ज्याच्यामध्ये भंडारा, गोंदिया, अमरावती, चंद्रपूर, कोल्हापूर, वर्धा, नागपूर, विदर्भ एरियामध्ये हे राष्ट्रीय उद्यानाच्या माध्यमातून आणि व्याघ्र प्रकल्पाच्या माध्यमातून आपल्याला मिळतं. आता नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प, मेळघाट व्याघ्र प्रकल्प, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आणि बोर व्याघ्र प्रकल्प असे या व्याघ्र प्रकल्पाचे विविध विभागांमध्ये किंवा जिल्ह्यांमध्ये आपल्याला आढळतात. मित्रांनो, हा भाग जो आहे भौगोलिक परिस्थिती, नद्या, अभयारण्य हा स्पेसिफिक आपण या दहा बारा मिनिटामध्ये कव्हर करण्याचा प्र प्रयत्न केला. ऑडिओ व्हिज्युअल तुम्ही जर थोडासा अभ्यास केला तर हे लक्षात ठेवणं सोपं पडतं. आणि पुढल्या भागामध्ये भौगोलिक महाराष्ट्र घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.